मायला उन्हाळ्याच्या गावात करमना बी झाले वा.
खरं आहे बे, सगळे मित्र आपले मामाच्या गावाला गेलेत, आपणच राहिला फक्त.
काय करमना पण गेले. चला नानाच्या आंब्याखाली जाऊ आंबे आणायला. ते नसले तर उगं पंचायत होती की दुपारच्या पारी. आ, तिथं मोठे पोरं असते, दोघं कशाला जायचे? अरे जाऊ दे, असले तर असले, आपल्याच गावातले इतके.
चला मग.
चला.
नुसतं ताप व्हायचा उगं.
होते आपल्याला.
चांगला आहे उगं.
मस्त खायचं प्यायचं आपण आंबे.
थांबा, आंबे तर दिसायला, दगड घालून पाडून टाकतो सगळे आंबे. अरे तुमच्या दोघांचं तर भागलं की रे, माझं तर राहिलं. चला थांबा, अजून एक पाडू.
चला चला चला.
ए थांबा थांबा, कोण तर आहे? कोण झोपली? ना ना वाटाले. अरे खरं. ए, थांब थांब, कोण आहे बघू दे.
अरे कोण आहे रे, कोण आहे?
ए, ना नाही ना नाही.
अरे असं बी आपल्या नाना आंबे घेऊ देत नाहीत की आज आपण याची मजा घेऊ.
थांबा थांबा, मजा घेऊन तिकडे जाऊन लपवतो. चला.
जमते, चला.
आईला काय खाला नाही की.
नाना उठलं वाटतं, उठलं. चल.
आईला वरा काय गोंग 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 करायला की कानापाशी गुद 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 करायला, कान पण दुखायला, काय झोपाव.
पहिला नानाला एवढं खुळून पण नाना उठणं गेले तर. थांबा थांबा, दगड घालता नानाला.
बाबो, आंबा पडला का काय पडलं रे बाबा? दगड आहे. आईला दगड कोण मारलं रे?
अय, आता नाना उठलेले, मारते रे बाबा, पळा रे, चला चला चला.
मायला उसात कोण तर आहे का की आवाज उलालाय? अशी बघूनच येतो मी अशी. अरे बाबा.
अरे नाना तर इकडं केलेलं दिसलेले वा, चला जाऊ पळून. चला रे वा.
आईला तिकडे पोरं दिसत उसामध्ये. त्यांच्या मायला वर थांबा थांबा, दाखवतो कोण कोणाच बघतो. पोरं पळाले पळाले वा. पाशी थांबा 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 पोरं हो, थांबा थांबा थांबा.
अरे थांबा, दम आला वाले. अरे बाबू, दम आला रे बाबा. आज गाबडे घावले नाहीत, पुन्हा कधी येणार नाहीत का आणला ह्यांना बरोबर सांगतो. आणि माझा पिचा धरून पळालेत का? बर, आणि का पुन्हा कधी येणार नाहीत का आंब्याला माझ्या? ह्यांना पुन्हा आल्यानंतर घावतो बघा.
बरं वीर्या, बंडे आहे का नाही बघू शेताकडे जाऊ, त्याच्या शेताकडे.
असेल ना दुपारच्या पारी घरी तर काय करणार आहे शेतात?
चला मग बंड्याच्या शेताकडे.
चला जाऊन येऊ बघू.
होय सका, वीर्या लय दिवसानं आला पुण्याहून गावाकड, मस्त मजा करायला.
ये म्हणलं आता पुण्याला तर काय रे, सुट्ट्याचं उन्हामध्ये पोहते तिथे बी, इथं गावाकडे जरा थंड तर वाटते, शेताने बिताने फिराय येते असं.
इथं करमत होतं का पुण्यात?
करमत बाबा, मजबुरी आहे, करावं लागते. शिकायचं आहे मला शिकावं तर बाहेर जाऊन तर शिकावं लागेल की रे, इथं गावात राहून तर कसं शिकणार आहे?
काय आपल्या बंड्याची बी लई झाली, लई दिवस झाली रे भेटून.
आता बघू, भेटलच की शेतात आला मला त्यानं तर इथंच राहणार आहे की.
आहे का आंब्या खाली खाली?
उन्हाचा पारा एक लई वाढलाय.
अरे ऊन लय लागाले बाबा, मंत्री इकडे गावाकडे यायची पाळी आली की नसता तिकडेच राहिला नसतो का मस्त पोरवासोबत फिरत.
बरं झालं, आम्हाला बी करमना गेलं सकाळ मी झालतो, बंडू काय शेतात कामं करत होता.
काय म्हणत मला येऊ, मला मित्राची बी गाठ भेट होत्या कधी नाही ते गावाकडे आल्यास. आता सुट्ट्या झाल्यास लगेच जावं लागते अजून पुण्याला.
बरं बरं, हायस तर मजा करू उन्हाळ्याच्या सुट्ट्यात.
मस्त फिरून येऊ की जरा आता कुणाची हिर बीर बघा रे, पवायला जाऊ, लय दिवस झालं पवून मला तर.
जाऊ जाऊ, आधी बंडूची भेट घेऊ.
आता असेल तिथं आंब्याखाली बघू त्याला भेटते तर ना, तिथं आंब्याखाली भेटून मग पुन्हा आपण जाऊ त्याला घेऊन. का बंडू, का चाललंय? लय दिवसानं भेटलास बाबा.
काय रे, कधी आलास?
आजच आला बाबा.
बस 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 बस. कस का पुन्हा सुटलंय आज?
असं सुट्ट्या लागल्यात म्हणून येऊ म्हणलं गावाकडे, तिकडे तर काय राहता.
तीच म्हणलं की लय दिवसानं आलास म्हणलं. कधी आलास मग?
ए, कालच आला रे.
ही काय सकाळ कधी कुठे भेटली तुला?
अरे ह्यांना स्टेशनला बोलवतो फोन करून, माझी गाडी घरी आहे की मी कुठं गाडी घालतो.
तिथे त्यांच्या गाडीला असता.
हा.
बर बर, मग कशा तब्येत बिब्येत?
काय हो का असंच वाळून जाऊ लागला, घरचं कुठं खायला भेटायला तिथं.
पुन्हा म्हणल्यावर तर असते बाबा.
बाहेरचं काय खाऊन मेस्त असं राहावं लागलं.
हा, बरोबर. असं का काही का का चाललंय?
का नाही बंडू, तुझ्याकडे जीव लागतो बघ आम्ही.
हा.
हा काय?
होरी का?
हा.
विर्या पुण्याला जाऊन लईच गोरा झालाय रे.
हा, इथं होता तेव्हा सावळा होता, आता मस्त पुण्याचं पाणी लागले.
आता पुण्याचं वारं लागले म्हणल्या गोरा नाही तर कसं होईल बरं?
आधीच का थोडा गोरा होतो का रे?
नाही बरं, आधी जरा सावळा होता.
आता वार
काय रे, मस्त निवांत तिथं जेवण बिवण मस्त राहते, तंदुरुस्त. पुण्यात असते निवांत. आता काय पांढरा राहायचं काय गोर होणार आहे का मग?
बरोबर आहे. आपल्याला काय शेतात काम करावं लागतंय, उसाला पाणी द्यावं लागतंय.
शेतात कामं
जनावर वैर पाणी करावं लागते. ह्यांना काय रे उगाच कॉलेज ती शाळा, शाळा ती कॉलेज आणि रूम ती शाळा.
निवांत खाऊन पिऊन असते सगळं निवांत.
तुम्ही तर का माझी मजा घेऊला लावा, पुण्याहून आला म्हणजे का कुठं काय दुबईहून बिबईहून आला नाहीच करायला तुम्ही तर.
तस नाही रे, फरक झाला म्हणून पोरं म्हणा येतं आम्हाला कष्ट करावं लागते, काय करावं लागते म्हणून तुला विचारायला आम्ही.
आता माझी परिस्थिती आहे, मला पुण्याला घातले शिकायला म्हणल्यास मला तर जाणं भागच आहे की रे.
बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
बरोबर आहे तुझं आम्हाला.
होय रे, मग किती दिवस आता गावावर?
का आता हा थोडे दिवस सुट्ट्या जवळ आहे तर कॉलेज चालू झालं की अजून जावं लागते पुण्याला.
बर बर, म्हणजे हाव म्हणा की एक महिनाभर तर हाव म्हणा की.
हा महिनाभर होत आहे.
का नाही पुन्हा इकडे पोरं क्रिकेट बिर्केट खेळते, पुन्हा या मग 4-5 वाजता.
काय होत की आता घरला जाऊन झोपतो जरा आराम करतो.
हा हा, बर बर बर, इकडे इकडे जाणार म्हणा की.
अरे हा अरे इकडच्या इकडे चालून
बर बर,
उद्या पवायला बिवायला जाऊ, जमते का?
जमतं कुठं पाणी हा का बघा रे, मला बी लय दिवस झाले.
हाय की खाली आहे पाटलाच्या विहिरीत जाऊ, खाली बक्कळ पाणी आहे, स्विमिंग पूलच्या वरलं पाणी आहे, जाऊ.
आई मग बा झालं तेवढंच पाहिजे मला बी, मला का पाहिजे.
हा मग जाऊ, मग उद्या जाऊ, उद्या जाऊ. हो हो,
जमते चला, मला जमते उद्या जाऊ पोवायला, मग सकाळ सकाळी होते.
रात्री पार्टीचं नियोजन लावू आपण उद्याच्याला. जमते की?
जमतंय तसं बी.
जमते.
नंबर एक.
काय नाही आले तर पुण्याहून आलेत म्हणले आता पार्टी बिर्टी तर देवच लागेल की यांना.
हा मग उद्या करू
हा
अरे देऊत किंवा
पार्टी आपण.
का
तुमच्यापेक्षा लय गेले का पार्टी.
उद्या करू.
हा बर बर, मग ते उद्या का ना पार्टी बिर्टी करू आणि परवा दिवशी पोहाय जाऊ.
विर्या आहे तर मजा करून निघायचं आता.
जमतंय मग बारा एक वाजता पोहाय जाऊ आणि दुपारी 6-7 वाजता पार्टीला करू आपल्या चिचा खाली.
जमते तसं बी.
जमते जमते जमते.
मला पोरं आणि तर आंब्याला का नाही असं नाही ना कोण सोडत का नाही. कोण होते तीन पोरं, तुम्ही येण्याच्या आधी चांगलं झोपलो होतो, असलेल्या आंब्याला दगड घाला घेत माझ्या पाटाला दगड लागला.
अरे आम्हाला दिसले किती गावातले होते, पिंट्या दाद्या आणि सोन्या होते.
ती होती वय.
हा हा ते होते.
बाबा बाबा बाबा, त्यांना गावात जातो आता 6 वाजता धारबीर काढून गेलो का त्यांना सांगतो, त्यांच्या घरी जाऊन सांगतो तुमच्या पोरवाला काय तर सांगा, माझ्या पाटाला दगड हाणलेत म्हणतो.
हा होय बंडू, ती खरं झालं. आम्हाला बी दे दोन दोन आंबे चटणीला नेता.
तुम्हाला आता काय करायचे, घ्या ना का आंब्यावर चढा आणि घ्या आंबे.
विर्या बी आलाय, सका बी आहे, नेता दोन दोन घरी.
हिऱ्याला काय चव माहिती आपल्या शेतकऱ्याच्या आंब्याची, ऐकते तर केसर आंबे खाते.
नाही नाही, शहरातला राहणार आहे तर नाही, आंबे खाण्याची मजा वेगळी आहे गावाकडली येड्या.
मला तेवढं कुठं माहित आहे रे,
बरं घ्या घ्या घ्या, हाय तर वरच्या फाट्याला आहे तर घ्या तेवढे आंबे घ्या.
बरं आहे बा बंडू एकदा.
माझ्या नावचे बी सकाळ काढतोय वा, मला दोन तर होते तर.
सका चढ मग झाडावर सका.
चला चला चला.
हा
चला बंडू आता येतो, आंबे तर काय भेटले तर रात्री पारा भेटू मग आपण.
हा हो जमते जमते, या पारा.
या पारावर बसू रात्री.
चला येतो.
हो हो जमते जमते, चला आता मी पण जातो.
हा अरे बाबा.
हो हो.
जेवण झाले, नंबर एक बसला इथं हवे.
जेवण झाले रट्टावून आता इथं झोपेला म्हणत.
अरे बरं झालं आपण नानाला सापडाय ना.
सापडलो असतो तर नाना का शोधला असतं का? बरं झालं वा सापडाय ना.
अरे पिंट्या तर झोपलं घरी जाऊन.
अरे ती तर लय लवकर झोपते, झोपाळा आहे.
मी तर लय आंबे खाल्ला.
मी तर लय रट्टावून खिचडी खाल्ला.
सोट्या तू का खाल्लास? अरे चपाती आणि बटाट्याची भाजी खाल्ला. तुम्ही तर तीच खाता. थोड्या वेळ बसू, पुन्हा घरी जाऊ, मोठे कापडे येते.
घरला जाऊ, तुमचा यायचा टाइम झालाय आता.
चला चला जमतंय.
वाटत कोण बसलेलं नसावं म्हणजे झालं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आपल्या गावठी प्रोडक्शन चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.